नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आज तुम्हाला शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था कशी होते आणि त्याचे कारणीभूत असणारे कोण कोण लोक असतात हे चित्र त्यांच्याकडून स्पष्ट करणार आहे. दौंड तालुक्यामध्ये ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. या शेतीसाठी लागणारे साधन सामुग्री जे आहे त्याच्यात सगळ्यात पहिला प्रकार असतो मजुरीचा आणि हे मजूर पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात मिळत नाहीत. म्हणून शेतकऱ्यांनी हे मजूर आणण्यासाठी विदर्भ, मराठवाडा, खानदेश या पट्ट्यामध्ये जाऊन लोकांशी करार करतात, त्यांच्याशी चर्चा करतात. या करारात आणि चर्चेमध्ये एक मध्यस्थी व्यक्ती असतो, त्याला थोडक्यात आपण आपल्या भागातल्या भाषेमध्ये एजंट म्हणू. तर ह्या व्यक्तीकडून या कराराच्या संदर्भामध्ये नागरिकांशी चर्चा होते, लोकांशी करार होतो, त्यांना ॲडव्हान्स म्हणून काही पैसे दिले जातात, त्यांना आणलं जातं, त्यांची राहण्याची सोय केली जाते आणि ती सोय केल्यानंतर ते लोक त्या संबंधित शेतकऱ्याच्या परिसरामधले त्यांनी आणलेले ऊसतोड कामगार म्हणून सर्व परिचित होतात. हा सर्व प्रकार सांगण्यामागचा एक मूळ हेतू असा आहे की दौंड तालुका हे ऊसाचे जसे आगार आहे तसंच इथं रात्रंदिवस आवाज काढून ठोठो करणारी गुऱ्हाळं आहेत. इथं 4 साखर कारखाने आहेत. साखर कारखान्याची यंत्रणा ही मोठ्या प्रमाणात जरी असली तरी गुऱ्हाळ्याच्या यंत्रणेला शेतकरी स्वतः ऊस तोडून देतो. काही अंश त्याचे कारखान्याशी करारसुद्धा असतात. पण या पट्ट्यामध्ये या सर्व भानगडीत असतो तो महत्त्वाचा दुवा म्हणजे शेततोड कामगार, ऊसतोड कामगार. हा ऊसतोड कामगार इथं दौंड तालुक्यात अलीकडच्या काळात वेठबिगारी होऊ लागलेला आहे. हा वेठबिगारीपणा नक्की कशामुळे होतोय, याच्या मागचं रहस्य काय आहे आणि खरंच हेतूला शेतकरी अशा आणलेल्या कामगारांना वेठबिगारी करतो का, असा प्रश्न हे समोर बसलेले आपले जे 3 शेतकरी सुपुत्र आहेत त्यांच्या हकीकतीहून समोर येणार आहे. सांगण्याचं एकच कारण आहे, शेतकरी हा शेतीतल्या व्यवसायातून उत्पन्नातून भरभराटीला येतो असा समज आणि गैरसमज नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात जरी असला तरी शेती हा नुसता धंदा करून शेती ह्या मूळ शेतीतून त्याला उत्पन्न म्हणावं एवढे मिळत नाही. कारण उत्पादित केलेल्या मालाचा बाजारभाव ठरणारा एक व्यापारी आहे आणि हा व्यापारी शेतकऱ्याच्या बाजाराचा मूल्य ठरवतो. म्हणून शेतकरी आपल्या शेतीबरोबरच जोडधंद्यामध्ये प्रवास करतो. त्याच्यामध्ये गाई गोठाचा एक विषय असेल की त्याला दूध व्यवसाय म्हणतात, पोल्ट्रीचा असतो त्याला कुक्कुटपालन म्हणतात आणि याचबरोबर नवीन हा धंदा म्हणजे ऊस टोळी तयार करणे आणि तोडणारे कामगार जमा करून त्यातून व्यवसाय निर्माण करणे. मित्रांनो, दौंड तालुक्यामध्ये फार मोठ्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत.
अनेक लोक ऊस टोळी कामगारांचं नेतृत्व करतात, त्यांना आणतात, खर्च करतात, लाखो रुपये त्यांच्यावर ठेवतात आणि अखेर ते बनतात गुन्हेगार. यामधूनच आपण आत्ता पाहूया, आपल्यासमोर आहेत थोरात, हे खुटबाव गावचे रहिवासी आहेत. आपण त्यांना त्यांचं नाव विचारू, त्यांची हकीकत विचारू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा, आपलं काय नाव आहे दादा?
अमित भगवान थोरात.
अमित भगवान थोरात हे राहणारे नाथाचीवाडी आणि खुटबाव या मध्यापट्ट्यामध्ये ते निवासी आहेत आणि त्यांनी ऊस टोळी कामगारांची एक योजना राबवली होती. त्यासाठी त्यांच्याकडून ऐकून घेऊ त्यांची कैफियत. सांगा, आपल्याकडे काय घडलं?
आपल्याकडे ऊसतोड कामगार एक दीड महिन्यापूर्वी कामाला आले होते धुळे जिल्ह्यामधनं. तर सदर कामगारांना एक 3 महिन्यापूर्वी आम्ही त्यांच्या गावी जाऊन 12-13 लाख रुपये दिले होते. 13 लाख रुपये देऊन त्यांच्या मुकदमाबरोबर करारनामे करून त्यांच्या नोटऱ्या वगैरे सगळं करून ते कामगार आणले. आणल्यानंतर साधारणतः ते एक महिना त्यांनी काम केलं आणि कारखाना चालू व्हायच्या पिरियडला एक 8/9/2025 रोजी त्यांच्या गावाकडच्या कोणीतरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केला की सदर कामगार वेठबिगार म्हणून आहेत, यांना त्रास होतोय म्हणून, तर यांची मुक्तता करा. तर सदर
साहेब, मी तुम्हाला थांबवतो. जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे कुणीतरी अर्ज केला आणि तुमच्याकडच्या कामगारांना वेठबिगारीत ठेवले असं त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. तर मला तुम्ही असं सांगा की ते कामगार तुमच्याकडे येऊन किती दिवसाचा काल झाला होता, किती महिने झाले होते?
आमच्याकडे येऊन एक महिना आणि 2 दिवस झाले होते.
एक महिना आणि 2 दिवसामध्ये ते वेठबिगारी कसे झाले? कारण या लोकांना आणताना मध्यस्थी नावाचा मुकदम होता. मुकदमाशी यांची चर्चा झाली. चर्चेतून त्यांचं देणं घेण्याचा व्यवहार ठरला. व्यवहार करताना त्यांनी कागदीपत्री काय लिखापडी केल्या, त्यातून काही रकमा त्यांना ॲडव्हान्स दिल्या. हे सगळं होताना मागचे 3 महिने त्याच्यात गेले असतील. त्यांना आणण्यापर्यंतचा कालखंड ते त्यांच्याशी ठराव करण्यापर्यंतचा विषय, यामधल्या त्या 3 महिन्याच्या कालखंडानंतर ते आले आणि एक महिना आणि काही दिवसातच ते वेठबिगारी झाले. हा प्रश्न खऱ्या अर्थानं शोध मोहिमेचा भाग आहे. पुढे काय झालं?
10/10/2025 रोजी माननीय प्रांत साहेबांच्या आदेशाने कामगार आयुक्त कार्यालयाचे अधिकारी, यवत पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी आले. तर सदर घटनास्थळ आमच्या घरापासून 3 किलोमीटर अंतरावर होते. तर 3 किलोमीटर अंतरावर ऊसतोड चालू असताना त्या ठिकाणी हे पोचले आणि त्यांच्यानंतर मी त्या ठिकाणी पोचलो.
तर त्यांनी त्यांना विचारलं सुरुवातीला की बाबा तुम्ही इथं कशा आला, काय आला, तर त्यांनी जबाब वगैरे व्यवस्थित दिले की आम्ही पैसे घेऊन आलोय, आम्ही आमच्या मालकाकडून पैसे वगैरे घेतलेत, मालक चांगला आहे असं तसं. आणि नंतर जे त्यांच्याबरोबर जे NGOचे लोक आले होते, स्वयंसेवी संघटनेचे महिला होत्या, त्या महिलांनी त्यांचे कान भरले की तुम्हाला शिव्या दिल्या म्हणा, तुम्हाला मारलं म्हणा. मग त्यांनी ते जबाब फिरवल्यानंतर कामगार निरीक्षक जे आले होते पुण्याहून, ते कामगार निरीक्षकांनी ते जबाब थांबवले की सतत मत परिवर्तन करताय म्हणून जबाब थांबवले, तसं आपल्याला लेखी पत्र दिलं.
थांबा जरा, आपण असं सांगूया की ज्या कामगारांना वेठबिगारी स्वरूपाची तक्रार म्हणून आलेली असताना जे अधिकारी पाहण्यासाठी आले होते ते अधिकारी यांनी प्रत्यक्षदर्शी असं पाहिलं की ज्या व्यक्तीनं त्याची करार केला होता, त्यांच्याकडे ते कामाला होते, ती सर्व माणसं एका शेतावरती ऊस तोडीसाठी गेली होती. म्हणजे घरापासून त्याच्या राहत्या ठिकाणापासून ते काही ठिकाणी 3 किलोमीटर अंतरापर्यंत ऊस तोडीसाठी गेले असतील तर ते वेठबिगारी झालेत का? त्यांच्यावरती कुणी म्हणजे काम करताना मागे एखादा दंडुकना घेऊन उभा होता का? कुणी दहशत करत होतं का? असे असंख्य प्रश्न या निमित्ताने शंकेचे कारण बनतात. पाहूया पुढं काय झालं ते. त्यांचं मत असं आहे, सेवाभावी संस्थेचे कुणीतरी लोक आले होते. ही सेवाभावी संस्था आहे तरी कोण, हिचा शोध आता घेणं काळाची गरज आहे. ह्यांची नक्की सेवा काय आहे, ही कुठली संस्था चालवतात आणि ते लोकांना येऊन काय सांगतात, हे सांगताना संबंधित विभागाच्या एका अधिकाऱ्यानं शंकासुद्धा व्यक्त केली असं थोरात त्यांचं मत आहे. पाहूया पुढे काय झालं ते. थोरात, सांगा पुढे काय झालं ते.
त्यांचे जबाब वगैरे घेतल्यानंतर त्यांना सदर कामगारांना प्रांत साहेबांच्या समोर हजर करण्यात आलं. मग त्या ठिकाणी प्रांत साहेबांना मी सांगितलं की बाबा माझ्याकडे करारनामे आमच्याकडे आहेत, आमच्याकडून यांनी 13-13.5 लाख रुपये घेतलेले आहेत उचल म्हणून, आणि त्यांचा जो अर्ज आलेला आहे ना आपल्याकडे, त्या अर्जामध्ये तसा उल्लेख आहे की आम्ही पैसे देऊन जायला तयार आहे. तर मग सदर आमचे पैसे देऊन यांना सोडण्यास काहीच हरकत नाही. तर माझ्या पैशाचा करारनाम्याचा कसलाही म्हणजे मुद्दा उपस्थित न करता सदर कामगारांना रवाना करण्यात आलं आहे.
यांनी आता एक तक्रार केलेली आहे की ज्या कालखंडामध्ये माझ्या कामगारांना आलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेऊन दौंड येथील विभागीय उपाधिकारी म्हणजेच प्रांत कार्यालय या ठिकाणी नेलं होतं. प्रांतांशी चर्चा झाली. प्रांतांनी हे थोरातांना सुद्धा विचारलं. थोरातांनी सांगितलं जी तक्रार तुमच्याकडे आलेली आहे त्या तक्रारदारांनी लेखी स्वरूपाने असं दिलेलं आहे की आम्ही तुमचे पैसे देऊ आणि मग आम्हाला तुम्ही इथून जाऊ द्या. हे असं होताना सुद्धा त्यांचे पैसे मिळाले नाहीत आणि यांनी हे कामगार वेठीस धरले होते असा ठपका त्यांच्यावर ठेवून एक प्रकारे त्यांची बदनामी झालेली आहे. थोरातांना आपण असं विचारू की पुढे काय झालं?
तर त्या कामगारांना प्रांत साहेबांनी रिलीज केलं आणि मला वरून प्रांत साहेबांनी सांगितलं की तुम्ही पैसे मागितले तर तुमच्या गुन्हा दाखल करू आम्ही म्हणून. गुन्हा दाखल करण्याच्या भीतीने मग मी त्यांना जाऊन दिलं. मग सदर प्रकरण मी माझ्या पद्धतीने, माझ्याकडे पुरावे असल्यामुळे मी हायकोर्टामध्ये ते सदर प्रकरण दाखल केलं आहे.
थोरात त्यांनी आता इथं न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी आता न्यायालयाचा दरवाजा ठोठवलेला आहे. ते न्यायालयात गेलेले आहेत. न्यायालयाचा निर्णय काय लागेल ती गोष्ट पुढची आहे. पण थोरात साहेब, तुम्ही जे लोक आणले होते, ज्या लोकांच्या जीवावरती जो व्यवसाय करणार होता त्या व्यवसायातून आणि त्या लोकांना दिलेल्या रकमा असं मिळून आत्तापर्यंत तुमचा तोटा झाला तरी किती?
साधारण त्यांनी एक महिना 2 दिवस काम केलं. ते एक महिना 2 दिवसामध्ये 10 ते 12 दिवस तर काम बंद राहिलं पाऊस चालू असल्यामुळे, पावसामुळे. मग त्यांचं 1,29,000 रुपयाचं काम झालं. तर त्यांची रक्कम 1,29,000 वजा जाता साधारणतः 12, 12.25 लाख रुपये माझे त्यांच्याकडे गेलेले आहेत. तर प्रांत साहेबांना मी वारंवार विनंती करत होतो, विनवणी करत होतो की साहेब, हे घरापासून 3 किलोमीटर अंतरावर काम करतात, हे वेठबिगार नाहीत, ह्यांना वेठीच धरलेलं नाही, ह्यांच्या मनाने काम करतात. आणि ऊसतोड धंदा साहेब असा आहे की हे आज ह्या शेतामध्ये, उद्या त्या शेतामध्ये, परवा त्या गावामध्ये हे फिरून करतात काम. ह्यांना जाण्या येण्याची व्यवस्था, ट्रॅक्टर वगैरे सगळं आमचं असतं.
थोरात साहेब, हे सगळं जाऊ द्या, तुमचा एकूण आतापर्यंत या सगळ्या घटनाक्रमामध्ये झालेला लॉस किती, किती रुपयाला तुम्ही आता इथं थबकलेला आहात, किती रुपये तुमचे खर्च झाले आणि तुम्ही आता हातावर हात भरून बसलेला आहात?
साधारणतः माझा 12-12.5 लाख रुपये लेबरकडे गेलेले आहेत आणि एक 3 ट्रॅक्टर उभे असल्यामुळे 3 ट्रॅक्टरचे सरासरी वाहतुकीचा धंदा आहे आमचा, ऊसतोड वाहतुकीचा कारखान्यांना. तर 3 ट्रॅक्टरचा एक 17-18 लाख रुपयाचा माझा धंदा बुडलेला आहे. तर पाठीमागे ट्रॅक्टर उभे आहेत ते दिसत आहे.
म्हणजे तुमचे ते 12 आणि हे 18, 17-18 लाख रुपये म्हणताय, म्हणजे साधारण तुम्ही 40 एक लाख रुपयाच्या आसपास तुम्ही आता थबकलेला आहात. मित्रांनो, एक शेतकरी 40 लाखाला ज्यावेळेस एखाद्या धंद्यात थांबतो, त्याचा इन्कम बंद होतो, त्यावेळेस त्याची अवस्था कर्जाच्या खाईत लोटल्यासारखी असते. शेतकऱ्याचा सातबारा कोरा का होत नाही ह्याच्या अनेक प्रश्नांमध्ये हा एक नवीन प्रश्न आता येऊन ठेपलेला आहे. हे प्रकरण ह्या तालुक्यातलं पहिलं नाही. आपण दुसरे एक सहकारी त्यांच्या इथं आहेत. राहू बेटामध्ये त्यांचा व्यवसाय हाच आहे. जॉन डेरी नावाचा ट्रॅक्टर त्यांनी घेतला. प्रचंड श्रम केलं. वडलोपार्जित 2.5 एकराच्या जमिनीमध्ये घाम आणि कष्ट गाळून आपल्या व्यवसायाला आणि आपल्या परिवाराला बरकत येणार नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतामध्ये रात्रंदिवस आदबलेला हा व्यक्ती.
ट्रॅक्टर इतक्या मोठ्या प्रमाणात चालवला, ट्रॅक्टर कंपनीनं त्यांना पारितोषिक दिलं. त्याचं कारण कष्टमय जीवनातला हा एक मोहरा आहे आणि हा सुद्धा टिपला त्या सेवाभावी संस्थेनं आणि शासनाच्या काही आंधळेपणानं. पाहूया आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, आपलं नाव काय?
हिरामन गणपत गाडवे.
हिरामन गणपत गाढवे. आपण राहता कुठे?
राहू.
राहू या ठिकाणी ते राहतात आणि त्यांची सुद्धा दैनंदिन अवस्था अशा स्वरूपाची आहे. त्यांना सुद्धा अशा स्वरूपाचा पश्चाताप झालेला आहे. पाहूया त्यांची काय कैफियत आहे ती. हिरामनजी, मला सांगा, तुमचं सुद्धा काय घडलेलं आहे? शेतात आलेले ऊसतोड कामगार गेले 3-4 वर्ष तुमच्याकडे होते असं तुमच्याकडून आम्हाला समजतंय आणि अचानक ते लोक वेठबिगार कसे झाले? ही तक्रार कोणी केली? या तक्रारीमागचं रहस्य काय? आणि तक्रारदार म्हणजे सेवाभावी संस्था की काय? हे अनेक प्रश्न तुमच्या एका गोष्टीमुळे उठलेले आहेत. तर आपण काय सांगाल?
आमच्याकडे 3-4 वर्षापासून हे लेबर कामाला होतं. त्या लेबर आमचे 10-12 लाख रुपये होते. त्यातील नाना जाधव ह्याने तिकडे तक्रार केली जिल्हा अधिकाऱ्याकडे. त्यानंतर इथं आमच्याकडे ती लोकं आली चौकशीसाठी. तर आमचं लेबर रानातून आम्हाला आणायला सांगितलं गेलं. आम्ही लेबर आणलं. आमचं लेबर काय वेट बिगार बी नव्हतं, इथं कैद बीद नव्हतं, हे आम्हाला तसं लिहून दिलं आहे की नव्हतं, तरी बी त्यांनी लेबर रिलीज केलं. आमच्या खोटी कंप्लेंट दाखल केली.
अतिशय धक्कादायक माहिती गाढवे यांच्याकडून मिळते की जे लेबर वेट बिगारीच नव्हतं, तक्रारदारानं तक्रार केल्यानंतर त्यांना शेतातून आणायला सांगितलं आणि त्यानंतर घडली ती भलतीच कहाणी. त्यांच्या शेतकऱ्यांना शेतातून आणलेल्या त्या मजुरांना वेठबिगारीस करण्यासाठी प्रशासनाची कागदं लिहिली गेली आणि त्यांच्यावरती गुन्हासुद्धा दाखल झाला. मित्रांनो, 3-3.5 वर्ष ज्यांच्याकडं शेतात काम करणारा हा मजूर होता तो अचानक वेठबिगार कसा झाला हा संशोधनाचा विषय आहे. सरकारला मायबाप म्हणलं जातं. हे सरकार मायबाप जर अशा स्वरूपाचं कामकाज करायला लागलं तर शेतकरी माती मोल होण्याची शक्यता आहे. भरोसा ठेवायचा कोणावरती? शेती हा व्यवसाय करताना जोडधंदा करणारा हा शेतकऱ्याचा पोरगा हा बेकारीकडे या निमित्ताने जाऊ शकतो, व्यसनाधीन होऊ शकतो आणि त्याच्या परिवाराला त्याचा फटका बसू शकतो. माणुसकीचा जिव्हाळा इथं मरतोय की काय, अशा स्वरूपाच्या शंका कुशंका या निमित्ताने पुढे येतात. गाडवे साहेब, मला सांगा, लेबर तुमच्याकडे किती वर्षापासून काम करत होतं?
3-4 वर्षापासून होतं. त्यांना गावी जायला आमचा टेम्पो असायचा, लग्नांना पैसे दिले, दवाखान्यांची बिलं आहेत माझ्याकडे 3-4 वर्षापासून. त्यांना कायमस्वरूपी दवाखाना खात्यावर होता. ज्या दवाखान्याची बिलं आहेत, अगदी शेवट एक मुलगी गरोदर होती, तिच्या आमची केस झाली त्याच्या आधी एक 4-5 दिवसच सोनोग्राफी केलेली आहे, तिचंही खातं अजून मिटवायचं राहिलंय. ते बिलं बिलं सगळे आहेत.
पहा, शेतकरी हा किती कनवाळू आहे. शेतकऱ्याला दाता म्हटलं जातं. शेतकरी या भारताच्या भूमीमध्ये अन्नधान्य पिकवणारा जरी असला तरी तेवढाच तो कनवाळूसुद्धा आहे. ह्याच लेबरमधल्या लोकांच्या आजारपणाचं दुखणं त्यानं स्वतःच्या पैशाने मिटवलेलं आहे असं त्यांनी आत्ताच सांगितलं.
बिलं आहेत ते.
जाण्याच्या अगोदर काही दिवसापूर्वी एक महिला अभ्यगन आपल्या डिलिव्हरीचा जो भार होता तो सुद्धा त्यांनी स्वतःच्या आर्थिक ह्याच्यातून भागवलेला आहे. त्यांचं तर मत आहे, अजून ते पैसेसुद्धा द्यायचे शिल्लक राहिलेले आहेत. वेठबिगारी ठेवलेल्या मजुरांच्या वरती असा खर्च मालक करू शकतो का? हा प्रश्न हा सर्वांच्याचसाठी महत्त्वाचा आहे. हे आता काहीतरी वेगळं दिसतंय. ही वेठबिगारी नावाखाली चाललेली कारवाई याच्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल, याच्यामध्ये खोलवर जावं लागेल. प्रशासनाच्या अधिकाऱ्याला आम्ही या निमित्तानं आव्हान करतो, तुम्ही सरकार मायबाप आहात. एका वेठबिगाऱ्याची व्यथा तुम्ही जाणून घेताना त्या वेठबिगाऱ्याला आणलेल्या शेतकऱ्याची सुद्धा मूळ गाथा तुम्ही शोधली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केलं पाहिजे. चर्चा विनिमय करताना गावातील अनेक लोकांशी संवाद साधला पाहिजे की ह्या मजुरांना हा मालक खऱ्या अर्थानं वेठबिगारी धरतो का? अचानकपणे झालेल्या ह्या कारवाईमुळे या शेतकरी आता गुन्हेगार झालाय. 3 वर्ष मजुरांची सेवा आरोग्याची करताना त्यांना राहण्याची सोय, खाण्याची सोय आणि हाताला रोजगार देणारा माणूस अचानक गुन्हेगार ठरतो, ही फार गांभीर्याची गोष्ट आहे आणि याकडे गंभीरपणाने पाहिलं पाहिजे. त्यांच्याबरोबर तिसरा एक आपला सहकारी मित्र आहे, शेतकऱ्याचा सुपुत्र आहे. त्याला सुद्धा वाटलं होतं शेती व्यवसायातून माझा काहीतरी कायापलट होण्यासाठी जोडधंदा करावा, म्हणून त्यानं सुद्धा यांच्याच सारखा ऊस तोड कामगारांची टोळी केली. त्या टोळीमधून लोकांशी संवाद साधला, मध्यस्थी त्याला आपण इकडे एजंट म्हणतो, तिकडे मुकदम म्हणतात. या एजंट मुकदमाच्या माध्यमातून त्यानं करार करून ऊसतोड कामगार आणले आणि त्या ऊसतोड कामगारांची कैफियत याच्यासाठी वेठबिगारीला ठेवणारा माणूस म्हणून झाली की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, आपलं नाव काय?
संदीप बाळू डुबे.
संदीप बाळू डुबे हे आपल्याबरोबर आहे. त्यांची सुद्धा यशोगाथा त्याच पद्धतीची आहे. खरंच या तालुक्यामध्ये माणसं एकमेकाला वेठीस ठेवतात, वेठबिगारी करतात का त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतात, हा प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण झाला आहे. डुबे साहेब, सांगा तुमच्या जीवनात काय घडलं ते.
आमच्या 2/8मध्ये, 2/8/25मध्ये अशीच संस्थेची काही लोक आली, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याची काही लोक आली. त्यानंतर आल्यानंतर मी काय घरी नव्हतो, मी होतो बँगलोरला. मी येत असताना रस्त्यामध्येच की मला फोन आला की तुमच्याकडं लोक आलेत असं जसं पाहिलं, मी पाठवली घरची लोकं. तर त्यांनी सांगितलं की इथल्या लोकांना तुम्ही डांबून मारहाण केली. पण ती माझ्याकडे 2 वर्षापासून काम करत होती. 2 वर्षामधले गेले 2/8पासून मागे 6 महिन्यापर्यंत ती माझ्याकडे कामाला पण नव्हती. फक्त गायरानाची जागा असलेल्या जागेमध्ये ती राहत होती. त्यांना मी सांगितलं तुम्ही घरी गावी जा, तर ती मला सांगायची वारंवार की आम्ही इथं राहतोय, आम्ही आमचे कारखाने सुरू झाल्यानंतर आम्ही गावाला जाणार. परंतु त्यांच्याशी माझा कुठलाही म्हणजे नाही का हानमारीचा असा काही प्रकार झालेला नव्हता. तरी त्यांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला की मालकाने आम्हाला हानमार केली, डांबून ठेवलं. तर त्यांना सोडवण्यासाठी 2 गाड्या लागल्या. त्या मला याचा मुद्दा असा सांगायचा की डांबून आणि मारहाण केली असती तर त्यांच्याकडे गुरं होती, त्यांच्याकडे कोंबड्या होत्या, हे सगळं या अधिकाऱ्यांनी भरून नेलं. मग मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा डांबून असणाऱ्या लोकांच्याकडे गुरं कोंबड्या हे आले कुठून?
फार महत्त्वाचा प्रश्न यांनी सांगितला आहे डुबे साहेबांनी की ज्यांच्यावरती दहशत आम्ही करतो त्यांना आम्ही वेठीस धरतो असं सरकारचं मत होतं, तर यांनी कुक्कुटपालन, गाई पालन कसं केलं? कारण ज्या व्यक्तींच्यावरती दहशत असते ते लोक असा व्यवसाय करू शकत नाहीत. जनावरांना चारा आणायचा असतो, कोंबड्यांची सुद्धा निगा ठेवायची असते. या कालखंडामध्ये त्यांना दळणवळण म्हणून इकडे तिकडे जावं लागतं. आणि मग हे जर वेठबिगारीच होते तर गुरांचा चारा आणत होतो कोण? हा प्रश्न प्रामुख्याने पुढे येतो. मित्रांनो, वेठबिगारीचा व्यवसाय आणि वेठबिगारीचा कायदा नक्की काय आहे पहिला तो सगळ्यांना समजला पाहिजे. प्रशासनानं, लेकरांना, मायबापानं या लेकरांना या सगळा कायदा समजून सांगितला पाहिजे. दौंड तालुक्यामध्ये 400पेक्षा अधिक गुऱ्हाळे आहेत. मोठ्या प्रमाणातलं ऊसाचं क्षेत्र आहे. इथं रोज ऊसतोड कामगार येतो, काम करतो, म्हणून इथली सर्व व्यवस्था चालते. गुऱ्हाळं चालतात, साखर कारखाने चालतात, पण त्या साखर कारखाना चालतो, गुऱ्हाळं चालतात आणि खऱ्या अर्थानं दोषी ठरतोय तो टोळी करणारा मालक. हे नक्की असं घडतंय. सरकार मायबापाला आपण या निमित्तानं आव्हान करू. माननीय जिल्हा अधिकारी साहेब, माननीय प्रांत अधिकारी साहेब, हे शेतकऱ्यांची मुलं खरंच गुन्हेगार आहेत का? आणि खरंच असतील तर त्यामध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांची सार्वभौम चौकशी करायला पाहिजे. यांचं रेकॉर्ड काय आहे? यांच्या शेतीमध्ये हे काम करताना खरंच लोकांवर अन्याय अत्याचार करतात का? मला वाटतं हे सगळे प्रश्न जाग्यावर जाऊन, घटनास्थळी जाऊन शोधल्याशिवाय संपणारे नाहीत. मला वाटतं मी आज नम्रपणाने निवेदन करतो, माननीय जिल्हाधिकारी साहेब, कागदाची तक्रार तुमच्याकडे ज्यावेळेस येते तेव्हा पंख्याच्या टेबलाखाली बसून त्याच्यावर निर्णय घेताना रानात आणि उन्हात थांबलेला आमच्या शेतकऱ्याचा घाम हा तुम्ही पाहिला पाहिजे. त्या शेतकऱ्याचा आत्मा तुम्ही जाणला पाहिजे. तुम्ही सरकार मायबाप आहे, प्रचंड यंत्रणा तुमच्याकडं आहे. सुरुवातीला गुप्तरित्या या सर्वांची तुम्ही चौकशी करायला पाहिजे. तक्रार येते आणि निर्णय होतो, यामध्ये आघात होतो तो आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांवरती. मग या पोरांनी शेती करून दुसरा व्यवसाय करायचाच नाही का? ह्यांचे सातबारे कायम कर्जाने रोखायचेत का? यांना त्या जमिनीतच आपले शेवटचा अंत करून घ्यायचा आहे का? हे असं सगळं जर असेल तर ही लोकशाही नाही. संविधानाच्या हिशोबाप्रमाणे प्रत्येकाला न्याय हक्क असतो आणि तो न्याय तुमच्याकडून मिळाला पाहिजे. हे सगळं झालेली घटना तुमच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीने योग्य असेल, पण माणुसकीच्या दृष्टीनं ती अयोग्य आहे असं आम्ही ठामपणाने म्हणू शकतो. म्हणून आम्ही नम्र आव्हान करतो, तुम्ही एकदा घटनास्थळी या, तुमची यंत्रणा सांगा, ज्या ज्या ठिकाणी ऊस कामगार काम करतो त्यांची आपुलकीने चौकशी करा आणि मालकाची सुद्धा गुप्तचर विभागामार्फत चौकशा करा की इथल्या येणाऱ्या सर्व कामगारांवरती अन्याय अत्याचार कोण करतंय का. शेवटचं मी तुम्हाला सांगू इच्छितो, या मातृभूमीमध्ये शेतकरी हा सगळ्यांचा पोशिंदा आहे आणि या शेतकऱ्याला जर विविध स्वरूपाने अडीअडचणी येत असतील तर तो शेतकरी या मातीमध्ये अन्नधान्य पुरवठा कराना जय जवान आणि जय किसान नावाने संबोधला गेला जरी असेल तरी अशा कारवायांमुळे तो पिचला जाईल, थकला जाईल आणि तो नामशेषसुद्धा होऊ शकतो. ही गांभीर्यानं गोष्ट पहा. म्हणून तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.